काळ्या खाऊ खातो का? खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको? खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे खोकळा झाला, खोकळा झालाय, बराच खोकळा झालाय.
काल्या, काय करतोस? काय करतोस? काय करतोस? हा? काय करतोस? काय करतोस? हा? परतू, परतू कुठे गेले? हा? परतू, हा?
शाळेत.
काका, हा? परतू कुठे गेले? परतू कुठे गेले?
काल्या येतो आमच्या बरोबर पाहुण्या. पाव तुला भूक नाही लागली? भूक नाही लागली? लागली? काय देऊ? काय देऊ? जे- जेवायला देऊ? परतू.
पाणी दिलाय बघ, पी. हा बघ पाणी. हा, पी पाणी पी. पियालास पाणी? पियालास काल्या? पाणी पियालास काल्या? आई कुठे आहे तुझी? आई, आई कुठे आहे तुझी? आहे आई कुठे आहे? आई, आई कुठे आहे तुझी?